नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पोटाने खाता येईल इतकी छान मऊ लुसलुशीत आणि 2 दिवस जरी ठेवली तरी या पद्धतीने छान अशी मौसूद राहणारी purnaachi poli, तीसुद्धा मैद्याचा वापर न करता पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून ही आपण मऊ लुसलुशीत आणि कुबकुबीत अशी purnaachi poli बनवून तयार केलेली आहे. जवळपास तिप्पट पुरण भरून ही purnaachi poli आपण तयार केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पोळीचे वरचे आवरण अगदी छान पातळ आणि नाजूक झालेले आहे आणि पुरणसुद्धा काटापर्यंत छान पसरलेले आहे. किती सुंदर ही purnaachi poli दिसत आहे बघू शकता. अगदी छान मौसूद अशी ही purnaachi poli तयार झालेली आहे. या ठिकाणी 2 वाट्या आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. वजनी पाहायचं झालं तर ही डाळ अर्धा किलो आहे. डाळ स्वच्छ निवडून आपण कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही 2 वेळा पाण्याने अगदी स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायची आणि डाळ बुडेल इथपर्यंत याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. डाळीसाठी जर तुम्हाला आमटीसाठी कट हवा असेल तर थोडंसं पाणी जास्त घालू शकता. डाळ ओतू जाऊ नये यासाठी थोडंसं तेल आणि हळद घातली. आता कुकरला याच्या 4 शिट्ट्या करून घेऊयात. कुकर आपण गॅसवरती ठेवलेला आहे, तोपर्यंत कणिक मळायला घेऊयात. पुरणपोळीसाठी पीठ भिजवण्यासाठी या ठिकाणी चाळणीमध्ये आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. हे पीठ चाळून घ्यायचं जेणेकरून छान असं बारीक आपल्याला गव्हाचं पीठ मिळतं. पीठ चाळल्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. पातेल्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे, याच्यामध्ये हळद टाकली, मिक्स करून घेतली आणि purnaachi poli अगदी छान खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा रवा. 2 चमचे या ठिकाणी बारीक रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळे ही पोळी अजिबात तुटत नाही, छान अशी लुसलुशीत तयार होण्यासाठी मदत होते. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मऊसूत मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना रेग्युलर चपातीपेक्षा थोडंसं पातळ मळलेलं आहे. हे आता एका सुती रुमालामध्ये बांधून या पद्धतीने पाण्यामध्ये थोडा वेळ आपण भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून कणिक आपल्याला जास्त वेळ तिंबत बसावी लागणार नाही. आता आपला कुकरसुद्धा छान थंड झालेला आहे, डाळसुद्धा मऊसूद झालेली आहे, पाहू शकता. आता कटाच्या आमटीसाठी येळ कसा काढायचा ते पाहूया. तर कुकरमध्ये थोडंसं गरम पाणी करून ओतलं आणि एक 10 मिनिट डाळ या पाण्यामध्ये शिजवून घेतली, त्यामुळे येळसुद्धा आपला घट्ट निघतो. तर डाळ अजून जास्त मऊसूद झालेली आहे, बघू शकता. छान अगदी आतपर्यंत ही डाळ शिजली गेलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकरमधील डाळ एका चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून डाळीतील पाणी वेगळं होईल आणि डाळ छान अशी चाळणीवरती राहील. तर चाळणीतील डाळ एका खोलगट भांड्यामध्ये बाउलमध्ये आपण काढून घेतलेली आहे.
आज आपण पुरण चाळणीवरती न वाटून घेता, मिक्सरमध्ये न लागता, पुरण यंत्रामध्ये न बारीक करता कसं बनवायचं ते पाहतोय. तर या ठिकाणी ही डाळ आपण गरम असतानाच बारीक करून घेणार आहोत. स्मॅशरच्या साहाय्याने या पद्धतीने डाळ गरम असताना स्मॅश केली की छान एकजीव होते, बघू शकता. आणि याला नंतर आपल्याला मिक्सरला किंवा पुरण यंत्रामध्ये वाटत बसावं लागत नाही. तर छान अशी ही डाळ आपली स्मॅश करून अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये झालेली आहे, पाहू शकता. जवळपास अर्धा किलो डाळीचं हे डाळ आपण शिजण्यासाठी ठेवलेली होती. अगदी झटपट 5 ते 6 मिनिटांमध्येच आपलं पुरण तयार होतं. तर 2 वाट्या आपण डाळ घेतलेली होती, त्यासाठी 2 वाट्याला अगदी थोडासा गूळ कमी घातलेला आहे. वजनी पाहायचं झालं तर 400 ते 450 ग्रॅम तुम्ही गूळ घाला, जेणेकरून पुरणपोळी ही जास्त गोडही होणार नाही आणि जास्त फिकीही होणार नाही. अगदी परफेक्ट प्रमाणात या पद्धतीने गूळ घातला की purnaachi poli तयार होते. 1 मिनिटभर या पद्धतीने स्मॅश केल्यानंतर आपलं पुरण या पद्धतीने तयार झालेलं आहे. ही स्मॅश केलेली डाळसुद्धा हलकीशी गरम आहे, याच्यामध्येच गूळ घातल्यामुळे तो डाळीसोबत एकजीव झालेला आहे. आता हे पुरण आपल्याला गॅसवरती 1-2 मिनिट छान असं परत एकदा शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे थोडंसं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांमध्येच आता आपलं पुरण तयार होईल, तुम्ही बघू शकता. अगदी 10 ते 15 सेकंद परत एकदा गॅसवरती ठेवल्यावरती स्मॅशरने स्मॅश करून घेतलं, पुरण छान एकजीव झालेलं आहे. अगदी गुळगुळीत अशी ही डाळ आपली तयार झालेली आहे, पाहू शकता. याच्यामध्ये बिलकुल आपल्याला हरभरा डाळीचे कण दिसत नाहीत, डाळ अगदी मस्त अशी स्मॅश झालेली आहे. आता स्मॅशर काढून घेऊयात आणि उलथणाच्या साहाय्याने पुरण परतून घेऊयात. 2 मिनिटांमध्येच तुम्हाला दिसून येईल की पुरण अगदी छान परफेक्ट असं तयार झालेलं आहे. हे पुरण छान असं गुळगुळीत झालेले आहे, बघू शकता. याच्यामध्ये डाळीचे कणसुद्धा दिसत नाहीत. अगदी परफेक्ट असं कमी वेळामध्ये कमी मेहनतीत या पद्धतीने केलं की पुरण तयार होतं. आता बघू शकता आपलं पुरण आपलं तयार झालेलं आहे. या पद्धतीने उलथून राहून पाहिलं तर छान असं ते उभं राहत आहे. अजून एक दुसरी पद्धत सांगते, थोडंसं पुरण हातावरती घेऊन त्याची गोळी करून पाहायची, बिलकुल हे पुरण हाताला चिकटत नाही. याच्यावरून तुम्ही ओळखू शकता परफेक्ट असं पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर पुरणाची चव वाढवण्यासाठी आणि पुरणपोळी अतिशय चविष्ट लागण्यासाठी याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि थोडंसं जायफळ किसून घालूयात. जायफळ किंवा वेलची पावडर घालू शकता. मिक्स करून घेऊयात. तर यामुळे आपली मेहनतसुद्धा वाचलेली आहे. जवळपास पुरण बनवायचं म्हटलं की आपला अर्धा ते पाऊण तास जातो. तर या पद्धतीने करून पहा, अवघ्या 10 मिनिटांमध्येच अर्धा किलोचं पुरण या ठिकाणी आपलं वाटूनसुद्धा तयार झालेलं आहे, पाहू शकता.
आता आपण पुरणपोळीचं पीठ जे पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं त्याकडे वळूयात. तर रुमालातील पूर्णपणे पाणी आपण पिळून घेतलेलं आहे. रुमालातील कणिक या बाउलमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता छान मौसूद अशी झालेली आहे. स्ट्रेच केली तर छान अशी स्ट्रेच होते, बघू शकता. तर या पद्धतीने आपल्याला ही पुरणपोळीची कणिक मळायची आहे. अगदी आता फक्त 2 मिनिटच याला थोडंसं तेल लावून परत एकदा एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून आपली purnaachi poli बिलकुल फुटणार नाही आणि छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत अशी पातळ आवरणाची purnaachi poli बनवून तयार होईल. फक्त 2च मिनिट तेल लावून ही परत एकदा मी छान एकजीव करून घेतलेली आहे, कारण याच्यामध्ये आपण थोडासा बारीक रवा घातलेला आहे. मस्तच अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली पुरणपोळीची कणिक बनवून तयार झालेली आहे. खूप जास्त सैलसर नाही आणि खूप जास्त घट्ट देखील पुरणपोळीची कणिक मळायची नाही. अशा पद्धतीने जर कणिक मळली तर मऊ लुसलुशीत आणि न फुटणारी purnaachi poli तयार होते. आपण पिठावरती ही purnaachi poli तयार करणार आहोत. यासाठी पोळपाटाला एक कॉटनचा रुमाल बांधून घेतलेला आहे. पिठावरती बऱ्याचदा purnaachi poli लाटली की पोळीला खूप जास्त असं पीठ दिसून येतं. या पद्धतीने पोळपाटाला जर तुम्ही रुमाल लावला तर पुरणाच्या पोळीवरती purnaachi poli ही जास्त पिठावर जरी लाटली तरी पांढरट दिसत नाही. तर अगदी रेग्युलर चपातीपेक्षा छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे. कोरड्या पिठाचा हात लावून या पद्धतीने हातावरती पसरवून घ्यायचा आहे आणि जवळपास 3 पट आपण या ठिकाणी पुरण घेतलेलं आहे. या पद्धतीने हाताच्या साहाय्याने बोटाने कणिक वर सरकवायचे आहे आणि दुसऱ्या हाताने पुरण आतमध्ये प्रेस करायचं आहे आणि उंडा बंद करून घ्यायचा आहे. परफेक्ट. आता ही पुरणाचा उंडा कोरड्या पिठामध्ये घोळवून या पद्धतीने पोळपाटावरती ठेवून थोडासा हाताने थापून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, पुरण आहे ते काटापर्यंत छान पसरलं जातं आणि छान गुबगुबीत अशी purnaachi poli आपली तयार होण्यासाठी मदत होते. पोळी लाटताना तुम्ही बघू शकता पिठावरती अगदी हलक्या हाताने एकसारखी पोळी लाटली जात आहे. लाटण्यासोबत पोळीसुद्धा छान अशी फिरत आहे, बघू शकता. थोडंसं या पद्धतीने पीठसुद्धा कोरडं लावायचं आहे आणि एकसारखी पोळी काटांमध्ये लाटायची आहे. पोळी मध्यभागी न लाटता या पद्धतीने कडेने लाटून घ्यायची, जेणेकरून छान अशी गुबगुबीत होते आणि एकसारखी पातळ लाटली जाते. आता पोळीमध्ये तुम्ही बघू शकता पुरण छान एकसारखं सर्वत्र पसरलेलं आहे. परत एकदा आपण याच पद्धतीने purnaachi poli लाटणार आहोत. जवळपास तिप्पट आपण पुरण भरत आहोत तरीसुद्धा पोळी पोळपाटाला चिकटलेली नाही, फुटलेलीसुद्धा नाही.
तर या पद्धतीने व्यवस्थित उंडा बंद करून घेणं महत्त्वाचं आहे आणि या पद्धतीने पुरण छान पसरवून घ्या आणि एकसारखी अगदी हलक्या हाताने पोळी लाटा, बिलकुल फुटत नाही आणि सुती रुमाल आपण पोळपाटाला बांधून घेतल्यामुळे बिलकुल ही पुरणाची पोळी पोळपाटाला चिकटलेली नाही. दुसरीसुद्धा परफेक्ट अशी पोळी लाटून तयार झालेली आहे. भाजून घेऊयात. गॅसवरती पॅन छान असा कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, जेणेकरून मऊ लुसलुशीत अशी पोळी आपली बनवून तयार होते. पोळी अगदी छान टम्म फुगत आहे, पाहू शकता. दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावा. छान मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत अशी ही पुरणाची पोळी आपली बनवून तयार झालेली आहे. काढून घेऊयात. छान अशी लुसलुशीत ही पोळी झालेली आहे. रंगसुद्धा अगदी पुरणपोळीला सुंदर आलेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पुरणाची मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत पोळी बनवून पहा. पोळी भाजताना हाय फ्लेमवरच भाजा. मंद आचेवर जर भाजली तर पोळी थंड झाल्यानंतर कडक होते, मऊ लुसलुशीत राहत नाही. या पद्धतीने जर तुम्ही पुरणाची पोळी बनवली तर छान 2 ते 3 दिवस छान लुसलुशीत अशा या पोळ्या राहतात. अगदी बोटाने सुद्धा खाता येतील इतक्या सुंदर अशा पुरणाच्या पोळ्या बनवून तयार होतात. तर नक्कीच या पाडव्याला तुम्ही या पद्धतीने ही पुरणाची पोळीची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.